वर्षी मिली माय पाटलीन अकराव्या महिन्यात एक तारखेले.
मेली ना पाटलीन, आपली पाटलीन मेली आणि तिले नवरा नाही.
हो, तिला नवरा नाहीये ते विचारलं.
नाही आहे. हो
अरे बापा, आपल्याला का करायचं आहे?
म्हणजे का करायचं म्हणजे एवढंही आपल्याला करत आहे, त्याला काहीच नाही करायचं आहे.
कसं कसं?
इकडे पाटलीन नाही, तिले नवरा नाही, दोघंही खुळक कोंबड्यासारख्या
हो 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 हो
आहे ना, दोघंही खुळक खुळक कोंबड्यासारख्या.
हो.
मला तर वाटतं का पाच पावली फुलून टाकाव.
पाच पावली पुन्हा म्हणजे
हा गंधर्व विवाह शुभमंगलम सावधान.
हा हा
हा कार्यक्रम लागतील तो आम्हाला फोन करता, मी तयार आहे म्हणे.
अशी म्हणे का?
रोजी पाटलासाठी तयार आहे म्हणे.
मग आपला जर एखादा कार्यक्रम लागला का बाईले बोलवायचं, हा, आणि बाईचा मी डान्स पाहिन आणि मग बाईले विचारीन, आहे का नाही?
हा हा हो जी. हा आ पहिले हे विचारायचं कार्यक्रमाचं आणि मग ते विचारायचं, नाही तर पाय पाय करा आणि ते पहिले विचारा हे ठेवून द्या.
हा हो हो हो. अरे नाही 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 नाही, मोठ्या हिशोबाने विचारावं लागेल त्या बाईचं मन आहे किंवा नाही आहे, आहे का नाही?
हा बरं ठीक आहे. हो जी हो हो ठीक.
ठीक आहे, काय हरकत नाही. दोन गडी गेले बापा पाटलाच्या घरी, दोन गडी गेले पाटलाच्या घरी, म्हणे एक बाई आहे नाचणारी, आपल्या फळामध्ये घेतल्यावरी कळेल तुम्हाला,
कळलं तू मला दिले हो दीदी, कळलं तू कळलं तू मला दिले हो दीदी, कळलं तू मला हो, कळलं तू मला दिले हो दीदी, कळलं तू कळलं तू मला दिले हो दीदी.
पाटील म्हणे आणा तिला ठेवू आणि फळामध्ये घेऊ आणि भरपूर पैसे देऊ, पाहू नकले.
पाहून कलेला दिले हो दीदी, पाहून कलेला दिले हो दीदी.
आता पाटील आणि शकुंतलाबाई हे केव्हा एकामेकाला भेटतात, केव्हा योग येतो बघा यायचा. आता योग येतो पण अचानक त्या बाईच्या पोराची तब्येत खराब होते, इंजिनियरची तब्येत खराब झाल्याच्या बाद बाई आपल्या पोराला दवाखान्यात नेते. बापा, आता दवाखान्यात किती पैसे लागते हे तुम्हालाही माहित आहे. डॉक्टरना जेवढे म्हणले तेवढे पैसे द्यायला लागते आणि पैसे नसल्याच्या बाद माणूस इकडं तिकडं हात फैलवतो कोणाच्या समोर. अशी परिस्थिती त्या बाईवर येते. आता पा, तिच्या पोराची तब्येत खराब झाल्यावर बाई काय करते?
काय करू, दोन वाजेपर्यंत ड्युटी केली आणि दोन वाजतापासून माझ्या डोक्याचा त्रास वाढला. असा वाटतंय तर देवा मी मरतो का काय? नाही, मी घरी जातो आणि माझी आई मला दवाखान्यात नेईल. जातो मी आपल्या घरी. अरे देवा तुझ्या विना अरे सांगू मी दुःख कोणा, देवा तुझ्या विना गा सांगू मी दुःख कोणा,
अरे देवा तुझ्या विना सांगू मी दुःख कोणा, देवा तुझ्या विना रे सांगू मी दुःख कोणा,
सांगू मी दुःख कोणा, सांगू मी दुःख कोणा, सांगू मी दुःख कोणा, देवा तुझ्या विना गा सांगू मी दुःख कोणा, देवा तुझ्या विना रे सांगू मी दुःख कोणा.
सांगू मी दुःख कोणा, अरे सांगू मी दुःख कोणा, सांगू मी दुःख कोणा, देवा तुझ्या विना रे सांगू मी दुःख कोणा, देवा तुझ्या विना सांगू मी दुःख कोणा.
घरी आलो, माझ्या आईच्या चपला दिसून राहिल्या. आवाज मारतो, आई ओ आई म्हटलं माझे आई ग आई आई
अमर आला, तू इतका निराश का रे?
आई. दोन वाजेपर्यंत ड्युटी केली आणि दोन वाजेपासून माझ्या डोक्याचा त्रास वाढला ग, खूप डोकं दुखून राहिला आई.
तुझं डोकं दुखतंय?
हो.
कुठे आपटलास तर नाही ना रे?
नाही मा, कुठं सापडलो नाही, अचानकच दुखून आला. आई बापरे, आई मम्मी मम्मी खूप त्रास होऊन राहिला ग.
अमर, अमर, खूप खूप त्रास होतो काय रे तुला? अमर हे बघ, अरे धीर धर, तू धीर सोडला तर तुझ्या आई तुझ्या काय करणार रे?
मा मा मरतो मा मी, मम्मी मम्मी मरतो मी, मी नाही मरत मा, मला दवाखान्यात ने, मला दवाखान्यात ने मा.
नाही नाही अमर, अरे माझे हे बघ अमर, इतका जागा सोडून जाऊ नकोस, मी दवाखान्यात घेऊन जाते तुला. चाल चाल रे बाबा चाल.
अमर, अमर, माझा आधार घे रे तू.
मम्मी मम्मी
हे बघ, आपण आपण दवाखान्यात आलो. थांब, मी आवाज देते डॉक्टरांना. डॉक्टर साहेब हो, डॉक्टर साहेब म्हणला, डॉक्टर साहेब जी. अमरे बाबा,
असंच होते. ओपीडी बारा वाजेपर्यंत होती, त्यावेळेस हे बाई कुठे गेली असेल? ओपीडी खतम झाली, बारा वाजेने आता आली. पाहतो पेशंट कसा आहे तर.
आई मम्मी
अरे
अमर, अमर, डॉक्टर साहेब, माझा मुलगा आहे हुआ, याच्या डोक्यात खूप खूप प्रॉब्लेम आहे, खूप डोकं दुखते म्हणते वा.
बाई बाई इकडे इकडे इकडे. हा हा, डोकं दुखून राहिलं.
दुपारच्या दोन वाजतापासून
हा, दुपार ते दोन वाजतापासून डोकं दुखून राहिलं.
याला तपासाव तुम्ही आधी.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, या इकडं या
मम्मी
मी आहे रे,
इकडं.
मम्मी
ए
मी आहे रे बाबा.
मरतो मी.
ए मामी म्हण म्हणू कोण मामी म्हणते?
मम्मी म्हणते हो.
मम्मी म्हणते का? मी मामी ऐकून राहिलो. हा, सरळ उभा राहा, सरळ उभा राहा,
हे बघ, हे बघ, रडू नको, मी आहे ना रे बाबा तुझ्या पाठीशी.
हा सरळ उभा राहा. हा, जोरानं श्वास घे, लंबा जास्त जोरानं नको घेऊ, शेंबूड सांडून जाईल.
घे रे बाबा, श्वास घे, घे रे बाबा, आणखी श्वास घे.
लंबा दम घे. साला याचं पोट तर बैलाच्या वाणी फुगून आहे, याच्या पोटात गॅस तर नसल. हा ठीक आहे, डोकं तपासतो. हे सोड बरं. हा, बोईमा, याच्या डोक्याले पंधरा केस आहेत फक्त. पंधरा केसाच्या वर तर सोळावा केस फुटेच नाही का यार. बरं ठीक आहे बाई,
काय हो डॉक्टर साहेब,
मी चेकअप केलं याला, पण मला त्या टेटॅस्कोपनं समजलं नाही.
म्हणजे
बाई याचा एसीजी करावं लागेल, एसीजी आणि एम आर सुद्धा करावं लागेल, आणि हवं वाटलं तर याचा सिटी स्कॅन सुद्धा करावा लागेल.
ईसीजी काय? डॉक्टर साहेब, तुम्हाला ज्या ज्या रिपोर्टी काढायच्या त्या काढो, पण माझ्या पोटाला आधी बरं करा हो तुम्ही.
हा हो बरं, याची संडास साफ झाली का?
झाली हो, त्याने सांगितलं मला, मी विचारलं त्याला.
झाली. तुला कसं माहीत? मी म्हणलो का तू पाहायला गेली होतीस?
काय हे डॉक्टर साहेब?
बाई मी आतमध्ये नेतो याचा, याचा एसीजी करतो, याचा एम आर करतो आणि हवं वाटला सिटी स्कॅन करतो. हा याने नेतो, हा याने नेतो, कळब्याच्या मशीन मध्ये टाकतो ना, पुरा चेकअप करतो.
अमर, मी आहे इथे. का रे बाबा?
देवा, काय वेळ आणलीस रे माझ्यावर. ज्या मुलासाठी मी इतकी लहानपणापासून तडफडली आहे, आज आज त्याला इथे डोक्यात इतका प्रॉब्लेम आणलीस तू का रे बाबा? जीव जीव कासावीस झालाय माझा, कासावीस. तुळशी माळ ही स्वतःची तुटे धाव विठ्ठला. तुळशी माळ ही स्वतःची तुटे धाव विठ्ठला.
ओ तुळशी माळ ही पापाची तुटे धाव विठ्ठला. तुळशी माळ ही पापाची तुटे धाव विठ्ठला.
जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला.
झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. झाला कासावीस रूप दाव विठ्ठला.
तुळशी माळ ही स्वतःची तुटे दाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दावी विठ्ठला. तुळशी माळ ही स्वतःची तुटे दाव विठ्ठला. तुळशी माळ ही स्वतःची तुटे दाव विठ्ठला.
माळ ही पापाची तुटे धाव विठ्ठला. तुळशी माळ ही पापाची तुटे धाव विठ्ठला.
घरातच कारावास सोसला रे रात्रंदिवस.
घरातच कारावास सोसला रे रात्रंदिवस.
तुझा मानुनी कौल नाही लांडली
नाही ओलांडली रास.
गोड वाटणार शेता, गोड वाटणार शिवारा, चंद्रभागेच्या तीराती मला बोलवी प्रीता. तुझ्या नावाविन नाही काही ठाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला.
माळ ही पापाची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला.
पांडुरंगा विठ्ठला माय बाप.
विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला.
पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला.
अजून का डॉक्टर आली नाही?
बाई,
डॉक्टर साहेब,
तुमच्या मुलाला चेकअप केलं बाई हो.
काय झालं त्याला?
तुमच्या मुलाची एचसीजी काढली, एम आर सुद्धा केला, दोन्ही ठिकाणी फॉल्ट नाही सापडला.
मग
शेवटी मला सिटी स्कॅन करावा लागला.
काय निघालं हो?
सिटी स्कॅन मध्ये मोठी डगर बिमारी निघाली,
मोठी बिमारी.
मोठी बिमारी निघाली.
डॉक्टर साहेब, तुम्ही स्पष्ट सांगा मला काय झालं माझ्या पोराला?
त्या ती बिमारी कदाचितच होते कोणाला बी. त्या बिमारीनं व्यक्ती वाचत नाही,
नाही,
कोणताच माणूस वाचत नाही.
काय झालं त्याला? काय
त्या बिमारीचा योग्य ते उपाय करावा लागते. बाई, ती बिमारी तुमच्या मुलाला कशी झाली, पण रडू नका
काय झालं माझ्या पोराला? काय झालं?
बाई. तुमच्या मुलाचा सिटी स्कॅन केला, त्या सिटी स्कॅन मध्ये असं आढळून आलं की तुमच्या मुलाला ब्रेन अटॅक आहे.
नाही नाही, खोट आहे, खोट आहे. डॉक्टर साहेब, माझ्या पोराला बरं करा हो. तुम्ही या क्षणी माझ्यासाठी देवात. मी पदर पसरते, हात जोडते, माझ्या पोराला बरं करा हो.
मी फक्त प्रयत्न करू शकतो बाई, जे काय ते परमेश्वराच्या हातात आहे. बाई, तो आता तुमचा मुलगा वाचणार नाही.
नाही नाही डॉक्टर साहेब, असं नका म्हणू, माझा एकूण एक मुलगा आहे हो.
बाई, तुमचा मुलगा वाचतोय एका गोष्टीनं.
वाचते?
कोणत्या गोष्टीनं? तुमच्या मुलाचं ऑपरेशन करावं लागतंय.
डॉक्टर साहेब, मग वेळ कशाला घालवता? तुम्ही जा आणि ऑपरेशन करावं त्याचं.
तुम्ही मी म्हंटल तुम्ही जा म्हटलं म्हणजे चाललं जाईल का मी? बाई, ऑपरेशन करण्यासाठी मोठ्या डॉक्टरची आवश्यकता असते आणि तो डॉक्टर माझ्याकडे नाही आहे.
मोठं नाही
मला नागपूरच्या सुपर हॉस्पिटलमधून त्या डॉक्टरची मागणी करावी लागेल.
काय?
तो डॉक्टर येईल, त्याचा खर्च आणि ऑपरेशनचा खर्च पाच लाख रुपये लागेल.
पाच लाख कुठून आणू मी?
पाच लाख.
नाही नाही डॉक्टर साहेब, मी काही करेन, मी कुणा कुठे आणि हो, पण आधी माझ्या मुलाला वाचवा.
हा हा
मी आणि पाच लाख रुपये
बाई, तुम्ही रडताना तुमची किव येऊन राहिली मला, कारण तुमचा मुलगा आहे तो. बाई, मी माझ्या बेसिकवर त्याचं ऑपरेशन करतो, पण चोवीस तासाच्या आत तुम्ही ते पैसे जमा करा.
करा डॉक्टर साहेब. मी मी आणते जाऊन. पांडुरंगा पांडुरंगा, काय केलंस रे?
एवढा मोठा माझ्या मुलाला आजार. अरे ज्या मुलासाठी मी पायात घुंगरू बांधले, हजारो लोकांसमोर नाचून मी माझं प्रदर्शन केलं, त्याच मुलाला आज माझ्यापासून दुरावतोय देवा, दुरावतोय. कुठे जाऊ, कुणाकडून मी पाच लाख रुपये मागू? कोणीतरी पन्नास रुपये द्यायला तयार नाही आणि पाच लाख. बाईला आला विचार, काय करणार हो, एवढे पैसे जवळ नाही रे दादा. कोणाला हात जोडू, पाया पडू रे, कोण इज्जत राखेल रे माई. माझा मुलगा मरून जाईल, कशी राहील रे, विचार सूचना काही रे दादा. नाही, आक्रोश केल्याने आक्रोश केल्याने पैसे मिळणार नाही. हो आठवलं मला, हो आठवलं. माझा कार्यक्रम पाहिला ते एक पाहुणा आले होते, ते म्हणत होते शाहीर सदाशिवराव पाटील हे मला तमाशात नाचवायला तयार आहेत म्हणून, खूप श्रीमंत आहेत म्हणे, फक्कड पैसा आहे म्हणे. हो मी त्यांची मदत घेते, मी जाते त्यांच्यापर्यंत. हो मी अशीच करते, जाते त्यांच्यापर्यंत.
पाच लाख. या जमान्यात कोणी विधवा बाईला पाच लाख देईल का? विधवा बाईला पाच लाख खूप झाले हो. हजार दोन हजार कोणी देईल मा बाप हो, पाच पाच लाख देणार नाही. मग त्या बाईला आठवण आली सदाशिव पाटलाची, कारण की पाटलाच्या गडी त्या बाईचा तमाशा पाहायला गेले होते, लावणी पाहायला गेले होते. त्यानं म्हटलं होतं की आमच्या पाटलाच्या तमाशात बाई नाचशील तो तुला खूप पैसे देईल. बाईला आठवलं, पण आता त्या पाटलाचं घरही नाही पाहिलं, काहीच नाही पाहिलं, पण जाईन तरी कशी? बाईनं विचार केला, त्याला नावाजला माणूस आहे, याचं नाव कोणीही सांगन मोल्ल्यात गेल्याच्या बाद. बाई निघली पाटलाचं घर पाहण्यासाठी. सदाशिव पाटलाचे आठवले नाव हो, सदाशिव पाटलाचे आठवले नाव, ओळख नाही झाली कसे तरी जाव, एवढे पैसे कसे मागाव, तिथे जाऊन तिथे जाऊन तिथे जाऊन हो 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 हो
तिथे जाऊन हो, तिथे जाऊन तिथे जाऊन तिथे जाऊन राम हरी नारायण हो.
हो. अजून तुम्हाला त्या बाईची लावणी पाहिजे हा, बाईची लावणी पाहिजे. पाटील लावणी पाहिल्याशिवाय पैसे देणार नाही. पाटलाले लावणी पाहिजे. मुलाच्या बापा त्रासा पायी अन त्रासली आई, बापा जीव दिला ठाई, जहर बेबून हो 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 हो.
रामा हो रामा तू रामा मी मी तर आले, पण मला मला कुणी एकही माणूस दिसत नाही. मी विचारू तर कुणाला विचारू? सदाशिव पाटलांचं घर कुठे आहे म्हणून कुठे जाऊ मी आता? मी कोणाला विचारू? देवा देवा मार्ग दाव रे, तू तूच रस्ता दाव.
चला बस स्टॉपवरती आलो. बस स्टॉपवर आलो चहा घ्यायसाठी, तर मला एसटीतून कोणीतरी बाई उतरताना दिसली. दुरून मला शकुंतलाबाई सातारकर सारखी वाटली. होऊ शकते डोळ्यामध्ये मिक्स. हा, दुरून पाहण्यापेक्षा जवळच जाऊन पाहावं ना. चला.
कुणाला विचारू मी आता, कुणाला विचारू?
अरे शकुंतलाबाई सातारकर जात. बाई शकुंतलाबाई सातारकर.
हो, मी शकुंतला सातारकर.
हा बापा हा
पाहुणा तुम्ही तुम्ही माझा कार्यक्रम पावाला पाहायला आले होते ना?
हो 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 हो.
देवा देवा पावलाच रे पांडुरंगा.
काऊन?
तुम्ही म्हणत होते ना हो की तुमचे शाहीर सदाशिवराव पाटील आपल्या फळात मला नाचवायला तयार आहे.
हा हो हो हो, मी तुम्हाला मागेही म्हटलं होतं ना, शाहिरांना सांगितलं होतं मी, ते तयार आहात तुम्हाला नाचवायला.
मी आले हो, मी आले नाचायला.
आले तुम्ही? हा हा,
हे बघा, मला त्याच्यापर्यंत त्यांच्यापर्यंत या क्षणी पोहोचवू शकता काय?
जरूर जरूर, चला माझ्यासोबत चला.
चला चला.
बाई, हात पाटलाचा वाळा, हा वाळा आहे.
हाच काही वाडा, मी इथेच थांबते.
हा, आवाज देतो मी.
देता काही आवाज? हो.
खूप राहिली आमची. आता तर तमाशा जरूर लागतील भाऊ. खरंच पाटील बाबाला आवाज मारतो. पाटील बाबा, अ पाटील साहेब,
कोण? अरुण? अरुण, कोणता देव आपल्यावर कोपला रे?
हा हो,
अरे एकही तमाशा नाही लागला रे बाबा.
कसा लागन?
आणि मी विचार केला होता का तमाशा लागला तर आपण बाईले बोलवू, शकुंतला बाईले.
हा, अरे बाईने बोलावून मग तुम्हाला तुम्हाला पहिलेच म्हणलो बाई संग एखादं काठ छापून द्या बा, तर तुम्ही छापला नाही.
हो, बाई संग कार्ड छापू आणि बाई नाही आली तर लोकांचे जुते खाऊ का रे?
हा नाही, हे गोष्ट खरी आहे.
हा,
आया बायाचं काही खरं नाही.
खरं नाही रे बाबा.
हो, बाईले केस तेवढे मीच हो.
हो, आता कसं होईल?
बाजी, अरे बाजी, अरे आपल्या घरी.
हा.